आदिवासी जिल्ह्यात रस्त्यांअभावी गर्भिणींची पायपीट, विकासापासून दूर आदिवासींच्या व्यथा. रस्ते नसले की विकासाची गती थांबते, पण जेव्हा रस्तेच नसतात तेव्हा जीवनावरच प्रश्नचिन्ह निर्माण होते. आदिवासी पाड्यांमधील गर्भवती महिलांना आजही प्रसूतीसाठी खाटेवर किंवा झोळीत घालून रुग्णालयात न्यावे लागते. या जीवघेण्या पायपीटीमुळे अनेकदा माता आणि बालकांचा जीव धोक्यात येतो. आज आपण अशा एका प्रश्नावर बोलणार आहोत जो आपल्याला स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तर वर्षानंतरही विचार करायला लावेल. रस्ते, पाणी, वीज यासारख्या मूलभूत सुविधांपासून आपण अजूनही का वंचित आहोत? ही कहाणी आहे नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यामधल्या एका गर्भवती महिलेची. तिचं नाव आहे सोतुबाई कालूसिंग तडवी. प्रसूती वेदना सुरू झाल्या आणि तिला तातडीने रुग्णालयात घेऊन जाण्याची गरज होती, पण गावातून मुख्य रस्त्यापर्यंत जायला रस्ताच नाही. विचार करा, एक गर्भवती महिला वेदनांनी तळमळत आहे आणि तिला चक्क बांबूच्या झोळीत घालून सात ते आठ किलोमीटरची जीवघेणी पायपीट करत डोंगराळ भागातून रुग्णालयात न्यावं लागलं. हा प्रसंग पाहून आपल्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. निवडणुका येतात, आश्वासनांची खैरात येते. रस्ते, पाणी, वीज यासारख्या मूलभूत सुविधा देऊ अशी वचने दिली जातात, पण निवडणुका संपल्यावर हे नेते आणि प्रशासन कुठे जातात हाच प्रश्न आता येथील स्थानिक नागरिक विचारत आहेत. विकासाचा पैसा जातो कुठे? प्रशासकीय उदासीनतेमुळे आणि लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेमुळे आदिवासी बांधवांचे हाल होत आहेत. सोतीबाई तडवी यांच्यासोबत घडलेली ही घटना फक्त एक उदाहरण आहे. आजही नंदुरबार सारख्या अनेक जिल्ह्यातील गावांना विकासाची प्रतीक्षा आहे. प्रशासनाला जाग कधी येणार? आदिवासींना मुख्य प्रवाहात कधी आणणार? या घटनेनंतर तरी प्रशासनाने पक्के रस्ते आणि आरोग्य सुविधा पुरवणार का, असा सवाल आजही सातपुड्यातील नागरिक करत आहेत. केवडी गावातील या घटनेनंतर आता लोकप्रतिनिधींसह प्रशासनाने जागे व्हावे आणि या भागात तात्काळ पक्क्या रस्त्यांची व इतर सुविधा पुरविण्याची गरज आहे. अन्यथा अशा दुर्दैवी घटना पुन्हा पुन्हा घडत राहतील आणि आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्याचे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यामधील ग्रुप ग्रामपंचायत कुकडीपादरमध्ये येणारं गाव केवडी येथील महिला सोती कालुसिंग तडवी दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस या रोजी रस्ता नसल्यामुळे पांढरामाती मेन रस्त्यापर्यंत बांबूला जोडी बांधून घेऊन जात असताना हा दृश्य आपण बघू शकतो. भारत स्वतंत्र होऊन सुद्धा पंच्याहत्तर वर्षे उलटली, परंतु आदिवासी भागामध्ये आतापर्यंत ना रस्ते, ना लाईट, ना कुठलाही विकास आतापर्यंत झालेला नाही. आपण बघू शकता, आम्हाला पी एच सीला जायला दहा ते पंधरा किलोमीटर गाठावा लागत असतो. आतापर्यंत कुठलाही विकास आम्हा म्हणजे आमच्यापर्यंत पोचला नाहीत.